नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती दोन हजार तेवीस आणखी एक निकाल जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती दोन हजार तेवीस अमरावती विभागाचा फार्मसी ऑफिसरचा निकाल जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा. तुमचे सब्जेक्ट वाईज मार्क्स आणि आउट ऑफ टू हंड्रेड किती मार्क्स आहे सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. काल अमरावती विभागाचा ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पोस्टचाही निकाल जाहीर झालेला आहे आणि बीड जिल्ह्याचेही निकाल जाहीर झालेले आहेत फार्मसी ऑफिसर आणि सुपरवायझर या पोस्टचे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा निकाल चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.